श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि माझ्या सर्व मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदात जावो, खुशीचा जावो, प्रत्येक इच्छा मनोकामना तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा एकदम पवित्र शुभ मानला जातो आणि चातुर्माससुद्धा चालू आहे. चातुर्मासामध्येच श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकेले सण वारांची सुरुवात आहे. जसा श्रावण महिना संपतो लगेच गणपती, गौरी गणपती आणि रक्षाबंधन, परत बरेच असे वैभवलक्ष्मीचं व्रत आपण करतो, जिवंतिका जिवंतिका माताचं व्रत केलं जातं, बरेच आपल्याला सण आहेत, दुर्वा गणपतीचं व्रत केलं जातं, असे अनेक व्रत आहेत आणि हे व्रत फक्त श्रावण महिन्यामध्येच केले जातात. आणि श्रावण महिनाच असा एक आहे, वरमहालक्ष्मीचं आपण व्रत करतो, हा पवित्र मानला जातो. असे या श्रावण महिन्यामध्ये मी खास काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय आहेत आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार असू दे तर तो नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. कोणत्याही प्रकारची अडचण असू दे ती शंभर टक्के नष्ट होईल. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शिवभक्ताने हे उपाय अवश्य करावे, कारण हे उपाय आहेत पण ह्या सेवा पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. हर हर महादेव. महादेवाची कृपा आपल्यावर राहण्यासाठी महादेव असा एक देव आहे की त्याला आपण सहज आपल्या याच्यामध्ये आपल्या सेवेमध्ये आपल्या भक्तीमध्ये अटकू शकतो. आपण महादेवाची मनापासून श्रद्धेनं भक्ती केली तर महादेव असा एक भोला देव आहे की तो एकदम कमी वेळामध्ये प्रसन्न होतो, कारण त्याचं नावच भोलेनाथ आहे हे आपल्याला माहिती आहे. श्रावण महिना हा महादेवाला म्हणजे प्रिय असल्यामुळे असं शास्त्रामध्ये, स्तोत्रामध्ये, मंत्रामध्ये असं सांगितलेलं आहे ग्रंथामध्ये की श्रावण महिन्यामध्ये महादेव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये धर्तीवर श्रवण करत असतात, धर्तीवर आलेले असतात आणि धर्तीवर येऊन कोण मनापासून भक्तिभावानं श्रद्धेनं त्यांची एक बेलपात्र वाहून मनापासून पूजा करतो आणि त्याला विश्वासाने मनापासून भक्तिभावाने श्रवण करतो, त्याच्या कथा श्रवण करतो, वाचन करतो, मनापासून त्यांना पूजतो, त्याला महादेव मनापासून त्याला प्रसन्न होतात आणि जो मागितला तो वर देतात. कारण महादेव कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये धर्तीवर आलेलेच असतात. फक्त महादेवा आहेत आणि ते आपल्या बाजूला आहेत ते ओळखणं आपल्यावर अवलंबून असतं. कारण जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो, बरेच जण लोक, हजारो लोक आज दुधानी, मधानी, पंचामृतानी, दह्यानी, साखरेनी, तुपानी, उसाच्या रसानी अभिषेक करतात, रुद्राभिषेक करतात, महाअभिषेक करतात. पण एखादा रस्त्यावर भुकेला व्यक्ती त्याला दिसला आणि तो हात जोडून त्याच्याकडे जे आहे ते मागतो आणि त्याला देत नाही, त्याचा एवढा महाअभिषेक केल्याचा त्याचा काहीच फायदा होत नाही. म्हणून महादेवाचं काय मत आहे, मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, म्हणता मला अंतर्यामी तुमच्या हृदयामध्ये तुम्ही मला बसवलेलं आहे, त्याची अंतर्याम आत्म्याची पहिले पूजा करा, मन साफ ठेवा, स्वच्छ ठेवा. आणि जो व्यक्ती एखादा खूप एखाद्या कठीण परिस्थितीमध्ये आहे तेव्हा तुम्ही त्याची मदत केला करा, ती पूजा मला माझ्यापर्यंत पोहोचली, तिथं मी प्रसन्न झालो, तिथं मी प्रसन्न होऊन तुम्हाला जो हवा तो वर मी द्यायला केव्हाही उदार आहे. पण तुम्ही तुम मनापासून तुम्ही माझी येऊन पूजा करणार आणि एखाद्याला कठीण परिस्थितीमध्ये आपण त्याची मदत करू शकतो तेव्हा आपण केली नाही आणि तुम्ही मला इथं येऊन लाख मोलाची मला सोनं चांदी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारची फुले अर्पण केली, महाअभिषेक केले, षोडशोपचार पूजा केली, त्याच्यामध्ये तो कदापिही भगवान कधीही प्रसन्न होत नाही. कारण कठीण परिस्थितीमध्ये आपण जेव्हा दान धर्म करतो, जे दान केलेलं आहे त्याला स्वर्गलोकामध्ये मोक्ष प्राप्त होतं, त्याला वैकुंठ प्राप्त होतं, त्याला देवलोकामध्ये प्रवास मोकळा असतो, त्याला कधीही यम घ्यायला येत नाहीत. म्हणजे अशी बऱ्याच आपल्याला कथा श्रवण आपण जेव्हा ऐकतो, श्रवण करतो तेव्हा आपल्याला असे बरेच श्लोक ऐकायला मिळतात. म्हणून श्रावण महिन्यामध्ये कोणते उपाय करावे? आपल्याला जर डोकेदुखी आजकालच्या आत्ता अशा वातावरणामध्ये असा कोणत्याच घरामधली मध्ये एक पण असा व्यक्ती नाही की त्याला आजार पण नाही म्हणून. डोकेदुखी, डोळ्याचा त्रास असेल, डोकेदुखी असेल, मणक्याचा त्रास असेल, हातपायदुखी, गुडघेदुखी, काही ना काहीतरी आजार असतात. आता ज्या व्यक्तींना आजार डोके दुखण्यापासून, डोळ्यांपासून, मणक्याचा आजार असेल तशा व्यक्तीनं काय करायचं, दर्वे म्हणजे वनस्पती जे आहे तर वनस्पतीचा रस काढून, ज्या पवित्र वनस्पती आहे त्याचा रस काढून महादेवाला सोमवार असो की कोणताही दिवस असो त्या वनस्पतीच्या रसाने अभिषेक करायचा आहे. मग स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याला डोकेदुखीपासून तर कोणताही आजार असेल, डोळ्यांचा असेल, डोकेदुखींचा असेल, कानांचा आजार असेल, मानाचा आजार असेल तर त्याचा शंभर टक्के नष्ट होतो. वनस्पतीच्या रसाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा एक उपाय झाला. दुसरा उपाय आपल्याला म्हणजे सांधेदुखी, मणक्याचा त्रास, कमरेचा त्रास, हाडंदुखी, आपले गुडघे दुखत असतील, आपले पाय दुखत असतील, तर आपल्या टाचा दुखत असतील, म्हणजे आपले हाडं मजबूत होण्यासाठी आपल्याला महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला जेवढ्या म्हणजे वनस्पती जे आता बेल आहे, हे बेलाचा रस काढायचा आहे, बेलाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. म्हणजे कोणतीही आता ड्रायफ्रूट खातो, ड्रायफ्रूट आपण का खातो? आपले हाडे मजबूत राहण्यासाठी. दूध का पितो? हाडे मजबूत राहण्यासाठी. म्हणजे अशा पवित्र फळांचं म्हणजे द्रव्याने आपल्याला अभिषेक करायचा, त्यांनी सर्व प्रकारचे आजार आपले जे आहेत म्हणजे ठिसूळ आपले हाडं झालेले आहेत ते मजबूत होतात मजबूत होतात आणि महादेवसुद्धा प्रसन्न होतात. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही अभिषेक करणार, जेव्हा महादेवाला तुम्ही मनापासून पूजणार, तेव्हा कोणत्या ना कोणत्या कोणत्या गरीब एखाद्या व्यक्तीला जेवढं जमेल तेवढं दान करा, जेवढं जमेल तेवढं त्याची सहायता करा, तर आपली पूजा प्रसन्न होते. प्रत्येक दिवस हा असा आहे, कोणत्याही सणाला दानाचं आणि नदीवर जाऊन स्नानाचं हे खूप खूप पवित्र आणि याला सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. दान आणि स्नान. स्नान का करावं? आपली आपल्याला स्वतः प्रसन्न वाटण्यासाठी, आपल्यावर जेवढी काही नकारात्मकता असते आपल्यामध्ये ती नष्ट होण्यासाठी, म्हणजे स्वतःमध्ये पवित्रता येण्यासाठी. म्हणून कुंभमेळा असो काही असो, लोक करोडो लोक स्नान करण्यासाठी जातात. एक डुबकी मारण्यासाठी लोक लाखो करोडो म्हणजे पवित्रता हे करण्यासाठी लोक जातात. म्हणून हा एक उपाय करायचा. आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष असेल, आपल्याला कोणत्याही प्रकारची आडापिडा मागे असेल, फक्त गंगाजलाने आपल्याला महादेवाचा अभिषेक करायचा आहे. कोणत्याही शिवमंदिरामध्ये जाऊन गंगाजल घेऊन जायचं आणि अभिषेक करायचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर आपल्यामध्ये पवित्रता येते. दोष कोणताही असू दे तो नष्ट होऊन जातो आणि पवित्रता आपल्या मागे येते. आपल्याला समाजामध्ये एक असं उच्च स्ना असं स्थान मिळतं. आपली समाजामध्ये समाजामध्ये इज्जत राहते, मान सन्मान आपला होत असतो. म्हणून गंगाजलाने शिवमंदिरामध्ये जाऊन अवश्य अभिषेक केल्याने पवित्रता येते आणि एक महत्त्वाचं स्थान आपलं निर्माण होतं. आपल्याला आपल्या घरामध्ये दूध, तूप, दही, मध, पंचामृताने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामधल्या जेवढ्या काही समस्या असतात त्या अनेक समस्याचं आपलं निवारण होतं. कोणत्याही समस्या येत असतील तर त्या समस्या येण्यापासून थांबतात. म्हणून पंचामृताने महादेवाचा अभिषेक केल्याने आपल्याला हा फायदा होतो. आता लग्ना लग लग्नामध्ये जर आपल्याला अडचणी येत असतील तर लग्नामध्ये अडचणी येत असतील तर उसाच्या रसाने आणि हळदीच्या पाण्याने किंवा दूध आणि हळद एकत्र करून महादेवाचा अभिषेक केल्याने कोणत्याही प्रकारचे लग्नामध्ये आलेले अडथळे ते पूर्ण नष्ट होतात आणि योग्य असा वर वधू आपल्या मनासारखा जीवनसाथी मिळतो असा हा उपाय केल्याने. आता जर दर सोमवारी किंवा दररोज श्रावण महिन्यामध्ये रुद्रपाठ करून अभिषेक जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जाऊन करतो तेव्हा कितीही कठीण आपली परिस्थिती असू दे, कितीही कठीण आपली म्हणजे समस्या असू दे, कितीही कठीण आपलं संकट असू दे, रुद्रपाठ पठण करून व साध्या पाण्याने अभिषेक केल्याने आपली कोणतीही समस्या असू दे ती शंभर टक्के नष्ट होते. म्हणजे देवाला महादेवाला एक बेलपात्र, धतुरा, अनेक वनस्पती ज्या आहेत म्हणजे धतुरा आहे, बेलपात्र आहे, पांढऱ्या रंगाचं फूल आहे, परत शेमी आहे, असे वेगवेगळे आपल्याला फुलं अर्पण करून, वनस्पती अर्पण करून महादेवाला प्रसन्न करून आपल्या अनेक समस्याचं निवारण होतं. तर ह्या प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मी पाच ते सहा उपाय सांगितलेले आहेत. हे प्रत्येक घरामध्ये करायला पाहिजेत. आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार असू दे, हा आजार नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.